रविवार दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सासूरवाडीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या आजोळामध्ये मराठा समाजाच्या हितासाठी मराठा सुखाय आणि मराठा हिताय हे ब्रीदवाक्य घेऊन आपल्या तालुक्यातले सर्व समन्वयक सर्व ज्येष्ठांच्या सल्ल्याने या ठिकाणी ऑफिसची निर्मिती करत आहेत. फलटण तालुक्याचं मध्यवर्ती कार्यालय स्वरा हाईट्स डी एड चौक फलटण येथे त्या ठिकाणी उद्घाटन सोहळा होणार आहे. त्याची सुरुवात दुपारी चार वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शोभायात्रेने सुरुवात होईल. फलटण शहरामध्ये असणारे सर्वच महापुरुषांच्या पुतळ्यांना त्या ठिकाणी आम्ही वंदन करणार आहोत आणि शोभायात्रेने आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार आहोत. कार्यक्रमाची रूपरेषा आणि कार्यक्रमाचं उद्दिष्ट आणि उद्याच्या काळामध्ये त्या कार्यालयात होणार कार्यालयातून होणारी कामं या संदर्भात आपल्याला माहिती देण्याच्या करता ही माहिती आमच्या बांधवांच्या पर्यंत आपण पोहोचवाल याच्या अपेक्षेने आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थानं दोन हजार सोळापासून महाराष्ट्रामध्ये मराठा क्रांती मोर्चाची स्थापना झाली. मराठा समाजावरील अन्याय असेल, त्याचबरोबर आरक्षणाचा मुद्दा हा खूप महत्त्वाचा झालेला होता आहे. कारण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून शैक्षणिक दृष्ट्या जो मराठा समाजाचा पैसा शिक्षणावर खर्च झाला, खऱ्या अर्थानं बघितलं तर मराठा कुणबी आहे हे जुनी मला मला वाटतं शंभर वर्षापूर्वीची प्रमाणपत्र आपल्याला नोंदी आढळलेल्या आहेत. जर पाठीमागच आमचे कुणबी दाखले निघाले असते तर जो कोट्यावधी रुपये महाराष्ट्रातला किंवा जनतेचा आमच्या मराठा समाजाचा पैसा गेला, कारण ओबीसी आणि ओपन ह्या दोनमध्ये अर्ध्या फीचा फरक आहे. जर मराठा समाजाच्या मुलाला एक लाख फी असेल तर ओबीसीमध्ये साधारण साठ हजारापर्यंत फी आहे, म्हणजे त्या ठिकाणी आमचं नुकसान झालं आहे. नोकरीमध्ये सुद्धा नुकसान झालेलं आहे. आम्ही वाटा काय मागतोय की आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्हाला आरक्षण असावं. आणि चिमूटभर मराठे खूप श्रीमंत आहेत, पण ढिगभर मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि त्या ढिगभरांच्या लढाईसाठी सगळेच मोठे असतील छोटे असतील सगळेच मराठा बांधव आज त्या का रस्त्यावर उतरलेले आहेत. उद्याच्या काळामध्ये ही लढाई अजून जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जी आता लढाई चालू आहे त्यांच्या सूचनेनुसार त्यांच्या दहा तारखेला रूट ठरणार आहे आणि मग दहा तारखेला त्यांचं जिथं जिथं मुक्कामाची ठिकाणं आहेत, मग आम्ही फलटण असेल, सातारा जिल्ह्यातले असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातले तीन तालुके आहेत, तीन जिल्हे आहेत, सातारा, सांगली आणि कोल्हापूर, हे समन्वयक एकत्र दहा तारखेनंतर बसणार आहेत आणि मग आपण एकत्र पुण्यामध्ये कुठं जॉईन व्हायचं हा पण निर्णय होणार आहे. त्याचबरोबर सात तारखेला जे आम्ही कार्यालयाचं उद्घाटन घेतोय, खऱ्या अर्थानं कुणबी प्रमाणपत्र जे आम्हाला मिळालेले आहेत, आपल्या फलटणला अडीच हजार नोंदी सापडल्यात, मग त्याचे प्रमाणपत्र मिळवण्याच्या करता मराठा बांधवांची ससेवलपट होऊ नये, त्यांना ज्या ज्या काय अडचणी येतील त्या मदत करण्यासाठी त्या कार्यालयाचं त्या ठिकाणी त्यांनी आपलंच हक्काचं घर आहे म्हणून येण्याचं आम्ही आवाहन करतोय. त्याचबरोबर मराठा समाजाच्या आमच्या मुली असतील, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असतील, त्यांच्या काय प्रशासकीय अडचणी असतील त्या ठिकाणी सोडवण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी सगळेच जण मदत करणार आहोत. त्याचबरोबर आमच्या मुलांना, मुलींना किंवा आमचे सुशिक्षित बेरोजगार जे काय तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून केली जाणारी मदत, सारथीच्या माध्यमातून केली जाणारी मदत, हे सगळ्या मदतीसाठीचं त्या ठिकाणी कार्यालयाचं काम असणार आहे. उद्योजक निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन शिबिरं त्या कार्यालयाच्या माध्यमातून समाजासाठी उपयुक्त असणारे शिबिर आपण त्या ठिकाणी आयोजित करणार आहे. त्याचबरोबर समाजातील काही घटकावर जर अन्याय अत्याचार झाला त्याही विरोधामध्ये आम्ही सगळे एकत्र येऊन मराठा समाज म्हणून काम करणार आहोत. खरं तर मराठा समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालतो आणि मग महाराजांचं काम बारा बलुतेदार असतील, अठरा पगड जातीचे सगळ्या समाजाची लोक घेऊन महाराजांनी जसं आम्हाला शिकवण दिलेली आहे, त्याचबरोबर मराठा समाज सगळ्या समाज बांधवांचा एक मोठा भाव म्हणून ह्या तालुक्यामध्ये काम करत आलेला आहे, काम करत राहील आणि यापुढेही काम करणार. या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मराठा हिताय मराठा सुखाय सेवेचं, मराठा समाजाच्या सेवेचं कार्यालय त्या ठिकाणी सात तारखेला उद्घाटन सोहळा होणार आहे. त्या कार्यालयाचं उद्घाटन पाच वाजता त्या ठिकाणी आमच्या ज्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय महिला मुली खेळाडू आहेत त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर उद्घाटन उद्घाटन सोहळा झाल्याच्या नंतर ज्या प्रशासनातील अधिकाऱ्यांची या नोंदी शोधणे कामी आम्हाला मदत झालेली आहे, सगळ्याच तालुक्यातील जे प्रशासनातील प्रमुख अधिकारी आहेत त्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे, त्यांचा सत्कार सोहळा त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर अधिकाऱ्यांचा प्राय म्हणजे एक ते सत्कार जे करतोय पण आम्ही सगळ्यांचेच आभार मानतोय, जे कर्मचारी पण आहेत त्यांचेसुद्धा आम्ही समाजाच्या वतीनं आम्हाला मदत करतायत, उद्याच्या काळात करतील, मागेही करत आलेत, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा अधिकाऱ्यांच्या रूपाने आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. त्याचबरोबर मराठा आरक्षणाची जी न्यायालयीन लढाई छत्रपती संभाजीनगरचे आमचे बांधव मराठा समन्वयक विनोद पाटील त्या ठिकाणी करतायत, त्यांचंही त्या विषयावर मार्गदर्शन आम्ही ठेवलेलं आहे. तेही न्यायालयीन लढाई, मराठा आरक्षण आणि न्यायालयीन लढाई या विषयावर बोलणार आहेत. आणि त्याच दिवशी शाहीर संतोष साळुंके यांचा पोवाड्याचा कार्यक्रम आहे. अतिशय अशा चांगल्या प्रकारचं उद्घाटन सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. आपण सर्व बांधवांनी हा सोहळा तालुक्यातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करावी. त्याचबरोबर आम्ही या सोहळ्याच्या करता तालुक्यातील सगळ्या मराठा बांधवांना आपण सहकुटुंब यावं असं आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निमंत्रित करतो. खरं तर गेल्या दहा बारा दिवसापासून आमचे सगळे समन्वयक गावोगावी जाऊन पत्रिका त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि निश्चितपणानं सगळे उत्स्फूर्तपणे येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.